चपाती. नमस्कार सगळ्यांना. चालल्या चपात्या ना तिथं. आलोय गोजूबावीला. काय काढला नाही हाय का नाही शुभ आणि शुभ्राचा आमच्या.
झोपाय बी संग उठाय.
तर किती वेळ तिकडे वेळ झोपल तिकडं तिला. काय म्हणता मग वहिनी?
काय नाही, चाललंय स्वयंपाक.
तू काढते का व्हिडिओ?
काढला नाही त्याचा.
त्या दिवशी काढलेला की. आणि काय मटकीची आमटी करते. तुला येडी आहे मम्मी, आई लय येडी.
मोठं झालं, काढायचं अजून थोडं.
स्वयंपाक.
पावला का?
बाळा लावला बाळा भाऊ, हे बघ. ओ हो का?
एवढं पण नाही.
बाळा थांब, बाळा थांब. हो किती आहे बाळा, थांब. इधर.
ठेवू का इथंच? आता ठेवू का बाहेर रोटून?
हा, ठेवा बाहेर आणि तिथे एक नारळ फोडा.
मलिदा ठेवा की आधी.
हा, इथं ठेवा.
ठेवा.
वडा.
दोन्ही नारळ पावलं.
ठेवा तिथंच.
कसं काय बरं?
असते चिव पाय पडले.
पाय भाजतात बाबा, पाय भाजतात तुझं.
याला घालून येऊ.
चला तर.
काय काय जणांनी अंडेच फोडले.
ती फोडलं नाही, अक्क मांडतात पण ती. तर आता तुम्ही म्हणसान हे देवस्थान कुठलं आहे काय, तर हे कुठल्या हद्दीत येतो?
मग ते कसं फुटत?
गाडी खेलच्या ना, गाडी खेल शिरसुफळ.
नंबरात इकडं. शिरसुफळच्या साईडला.
तर इथं येता बाबा म्हणून हे आहे देवस्थान आहे, तर तिथं आलोय आम्ही. कोंबडा कापायचा आहे.
आणि बोरत आहे.
कुठे बोरीच्या झाडाला बोर आले तर. ओ इथं मांडा की, मांडलं का पाय असं? तर तुम्ही अगरबत्ती मी लय दिली तर मी एकाच जागेवर लावल्या, असू द्या. तर लय ही असतात यात्रा असते तिथं हो का अशा.
सात होते सगळे का नव्हते आणले.
परत मी निवद दाखवताना लागेल की अजून विहीर ही सगळं इथं पाण्याची सोय बी सगळं आहे हो. तर असू द्या. आज तरी जत्रा कमी इथं 2-3च आहे इथं, नाही तर लय यात्रा असतात, लय गर्दी असते ना, लय गर्दी असते.
जागाच नसती. येतात हळूहळू लोक अजून पण लांबची लांबची.
हां असू द्यात. तर काही 2 कोंबडा आणल्यात इथं.
आलो घेऊन.
या का हे कर, चला हापसा बिपसा पाणी बिणी सगळी सोय आहे मस्त अशी. बायकांना आत म्हणजे बायका नाहीत जातात, फक्त पुरुष लोक आत जातात इथं. चला तर नैवेद्य वगैरे दाखवून झालं. आता ते गेलेत कोंबडा कापायला. तर आता इथं सगळं सरपण वगैरे सगळं आणलेलं आहे, चूल पेटवायची, कांदा वगैरे चिरायचा काय, आणि शुभ्रा आमची <laughs> सगळं नियोजन कराय आमची शुभ्रा सांगायला सगळं आहे ना शुभ्रा. पप्पा आहेत तिकडं. तर मस्तपैकी अशी सावली जागा बिगा सगळं आहे. इथं चूल वगैरे आहे. आता इथं कांदा वगैरे चिरून ही सगळं टाकायचं शिजायला. आम्ही सगळं सामग्री सगळी घरूनच आणली आहे. भात शिजवून आणलाय, भाकरी करून आणल्यात, फक्त इथं कोंबडा शिजवायचा आहे आणि देवाला नैवेद्य वगैरे दाखवायचा. आणि कोण नाही जास्त, आम्हीच आपले 5-6 जण आहे. एक म्हणजे आपला एकच कापायचा होता, पण ह्यांनी त्यांचे मित्र वगैरे बोलवले, तर मग आपलं 2 कोंबडे कापायच्यात आहेत.
दोन आणले.
आणि थोडासा चिवडा वगैरे आणलाय, पेरू आणलाय, पोरं आहेत म्हणून.